नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण बटर गार्लिक maggi कशी बनवायची ती बघूया.
ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला खूप खूप धन्यवाद द्यायचा आहे. तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण आमच्या लास्ट maggiच्या रेसिपीला खूप चांगला प्रतिसाद आला आणि Instagramवर आम्हाला maggi इंडियावाल्यांनी कमेंट केली, तर तेच मोटिवेशन घेऊन आता आम्ही maggiची सिरीज चालू करतो आहे. तर ह्या सिरीजचा हा दुसरा एपिसोड आहे. तुम्ही पहिला एपिसोड बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही बघू शकता. आणि आपला Instagramचा पेज आहे, तिथे तुम्ही जाऊन आम्हाला नक्की फॉलो करा, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
चला आता आपण maggi बनवायला घेऊया. इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेते. इथे आपण गॅसवर पातेलं ठेवले. इथे मी एक दीड ग्लास पाणी ओतते. आपण इथे maggi उकडून घेऊया.
आपण ही दोन मिनिटात होणारी maggi घेतली, टू मिनिट्स नूडल्स तुम्ही बघू शकता.
हा याच्यामधला मसाला मी काढून घेतलाय. आता ही maggi मी उकडायला टाकते. आपण इथे maggi उकडायला अख्खीच टाकले. एक मिनिट झाला की ती आपण पलटी करूया. इथे पाण्याला चांगला उकळ आलाय. आता आपण पलटी करूया. छान आणखी एक मिनिट उकळून घेऊया. इथे आपली maggi उकळली. आपण आता हा गॅस बंद करूया आणि इथे मी तवा गरम करत ठेवलाय. इथे एक चमचा तेल ओतूया. एक बटर क्यूब टाकूया. इथे बटर विरघळलंय, लसूण टाकूया. आता maggi masala टाकूया. आता maggi ओतूया. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व maggi एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे butter garlic maggi तयार आहे. आता मी याच्यावरती थोडीशी कांद्याची पात टाकते, पण कांद्याची पात ऑप्शनल आहे, मला आवडते म्हणून मी टाकते.
तुम्ही बघू शकता maggi छान सुटसुटीत झाले. प्रकारे butter garlic maggi छान झालेली आहे. त्याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर पण छानच उतरलाय आणि कुठेही आपलं बटर जास्त झालेलं नाहीये, परफेक्ट प्रमाणात टाकलेलं आहे. इथे तुम्ही अमूल बटरच यूज करा, दुसरा बटर यूज करू नका, तो चांगला लागणार नाही. धन्यवाद. तुम्ही पण ट्राय करा आणि सांगा maggi कशी झाली ती.